सर्वांना नमस्कार, AIKA NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, काल अ, kaman शिलोत्तर परिसरामध्ये पालिकेचे उपायुक्त अजित मुटे यांना तिथल्या भूमाफियांनी मारहाण केली होती आणि त्यानंतर आता संपूर्ण हे पालिकेचं वातावरण तापलेलं पाहायला मिळते. अधिकाऱ्यांनी आज संपूर्ण या क-, प-, अ, परिसरामध्ये कारवाईला सुरुवात करण्यात येणार आहे. त्यासाठी जी आपण स-, संपूर्ण पालिकेची यंत्रणा पाहतोय या ठिकाणी, अ, उपस्थित असलेली हे जे आपण अजित मुटे आहेत यांच्यासोबत काही भूमाफियांचा वाद झाला होता. अ, त्यानंतर, अ, पो-, नायगाव पोलीस ठाण्यामध्ये देखील गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आता पालिका जी आहे ती अनधिकृत बांधकामाबद्दल, अ, जी ॲक्शन मोडमध्ये आलेली आहे. समोर आपण पाहतोय पालिकेचे अतिक्रमण पथकाची जे संपूर्ण यंत्रणा आहे, इंजिनियर्स असतील, एम एस एफ जवान असतील आणि पालिकेचे प्र-, प्रत्येक प्रभागातले जे सहाय्यक आयुक्त आहेत ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यामुळं या संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात बांधकामावरती कारवाई केली जाणार आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून ही बांधकामं उदयास येत आहेत, तेव्हा पालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आली नाही. मात्र कारवाई करण्यासाठी जे गेल्यानंतर मारहाण होते तेव्हा कुठे पालिकेचा, अ, अपमान होतो आणि त्यानंतर ही खरं तर, अ, कारवाई सुरुवात होते. खरं तर या परिसरामध्ये आता जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांचे धाबे संपूर्ण आहेत ते दणाणलेले पाहायला मिळत आहेत. या, अ, kaman असेल, पोमण असेल किंवा, अ, या संपूर्ण भागामध्ये अनेक जे नामचीन बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांचे महापालिकेचे लागेबंदी असल्याचं देखील बोलले जाते. आर्थिक संबंध असल्यामुळे त्यांच्या बांधकामावरती कारवाई केली जात नाही. त्यामुळं, अ, काल जो वाद झाला होता फक्त त्याच बांधकामावरती कारवाई केली जाते का इतर जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांच्यावरती देखील कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण समोर पाहिलं असेल संपूर्ण या नाक्यावरती महापालिकेची यंत्रणा उपलब्ध आहे. एम एस एफ जवान असतील, अ, किंवा, अ, पो-, पोलिसांची सुरक्षा देखील मागवण्यात येणार आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर एक, दोन, तीन जेसीबी आहेत ते या ठिकाणी, अ, ब-, मागवण्यात आलेले आहेत आणि या जेसीबीच्या सहाय्याने आता ही संपूर्ण कारवाई केली जाईल. प्रत्येक प्रभागातल्या ज्या गाड्या आहेत त्या देखील मागवण्यात आलेल्या आहेत. अ, काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत नाही यासाठी एम एस एफ जवान असतील किंवा इतर सुरक्षा आहे ती देखील मागवण्यात आली आहे. खरं तर या संपूर्ण आजच्या पालिकेच्या ॲक्शन मोडमुळे, अ, जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांचे धाबे चांगलेच दणाणलेले आहेत. क-, अनेक व्यावसायिक आपलं, अ, बांधकाम कसं वाचवता येईल याकडे लक्ष आहे. सकाळी दहा वाजल्यापासून या ज्या संपूर्ण गाड्या आहेत ते या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. पालिका अतिरिक्त आयुक्त असतील त्यांची वाट बघितली जाते आणि त्यानंतर संपूर्ण या कारवाईला सुरुवात होईल. अ, काल जो वाद झाला होता अजित मुटे यांच्यावरती हल्ला झाला होता, त्यानंतर पालिका ही ॲक्शन मोडवरती आलेली आहे. त्यामुळं आज होणाऱ्या कारवाईमध्ये कोणाकोणाची बांधकामं ही उद्ध्वस्त केली जातात आणि कोणाला वाचवलं जातं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.